नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आजपासून आपण Nathdeep's Kitchenमध्ये गौरी गणपती विशेष रेसिपी सिरीज बघणार आहोत. लवकरच घरोघरी गौरी गणपतीचं आगमन होईल. बाप्पांच्या आगमनासाठी आज आपण या रेसिपी सिरीज मधली पहिली रेसिपी म्हणजेच बाप्पांच्या आवडीचे मोदक. मोदक हा पदार्थ गणपती बाप्पांसोबतच आपल्या घरातल्या लहान मुलांना खूप आवडतात. गणपती बाप्पा येणार म्हटलं की लहान मुलांना सगळ्यात जास्त आनंद होतो. त्यामुळे या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांसोबतच लहान मुलांनाही खुश करूया. म्हणूनच आज आपण ओरिओ बिस्किट पासून मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. हे मोदक अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतात. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि कमी खर्चामध्ये. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. ओरिओ बिस्किटचे मोदक बनवण्यासाठी इथे मी ओरिओ बिस्किटचे 2 पॅकेट घेतले आहेत. या पॅकेटमधले सगळे बिस्किट आपण बाउलमध्ये काढून घेऊया. या 2 पॅकेटपासून जवळपास 11 ते 12 मोदक बनतात. जर तुम्हाला 21 मोदक बनवायचे असतील तर असे 4 पॅकेट घ्या, म्हणजे त्यापासून 22-23 मोदक सहज बनतील. आता आपण हे सगळे बिस्किट काढून घेतले आहेत. ओरिओ बिस्किटमध्ये क्रीम असती, त्यामुळे आपल्याला हे बिस्किट ओपन करून त्यामध्ये जी ही क्रीम असती ती आपल्याला सेपरेट करायची. ओरिओ बिस्किटमध्ये 2 प्रकारच्या क्रीम असतात, एक अशी ब्राऊन रंगाची आणि एक असती व्हाईट रंगाची. तुम्हाला जी पाहिजे असेल ते बिस्किट तुम्ही घेऊ शकता. ओरिओचं कोणतंही पॅक घेतलं तरी टेस्टमध्ये फारसा फरक पडत नाही. आपण सगळ्या बिस्किटाची क्रीम काढून घेऊया. इथे क्रीम अगदी सहज सेपरेट होती. सुरीच्या किंवा चम्मचच्या सहाय्याने तुम्ही ती सेपरेट करू शकता. सगळ्या बिस्किटाची मी क्रीम सेपरेट करून घेतली आहे. तुम्ही या क्रीमचा असाच ओरिओ बिस्किटमध्ये सारण म्हणून वापर करू शकता, पण मी यामध्ये 2 चमचे पिठी साखर टाकत आहे. पावडर शुगर टाकल्यामुळे याला अजून छान गोडवा येईल. आणि यामध्ये 2 चमचे मी खोबरं टाकत आहे. तुम्ही इथं ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते वापरू शकता. खोबरं आणि पिठी साखरमुळे क्रीममध्ये चव छान येते, सोबतच सारणाचं प्रमाण थोडं जास्त होतं आणि आपल्याला ते व्यवस्थित भरता येतं. आता या प्रकारे क्रीम मॅश करून आपण हे सगळं एकत्र करून घेतलं आहे. हे सगळं एकत्र करून आपण साईडला ठेवूया आणि आपण लगेच मोदकासाठी डो तयार करून घेऊया. त्यासाठी आपण इथे ज्या बिस्किटापासून क्रीम सेपरेट करून घेतली होती ते बिस्किट घेतले आहेत. हे बिस्किट आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे, म्हणजेच आपल्याला मिक्सरमधून ते काढून घ्यायचे आहे, त्याचं पावडर तयार करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडे थोडे करून बिस्किट टाकत आहे. 2 ते 3 बॅचमध्ये मी याचं पावडर तयार करून घेणार आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता अगदी बारीक पूड तयार आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला हे पावडर बनवायचं आहे. पावडरचा कलर सुद्धा छान आलाय, ती चवीला सुद्धा तेवढीच छान लागते आणि मोदकाचा कलर सुद्धा एकदम मस्त येतो.
इथे मी हे पावडर चाळून घेत आहे. तसं आवश्यकता वाटली तर तुम्ही चाळून घ्या किंवा नाही चाळलं तरी चालेल, पण थोडंसं चाळल्यामुळे त्यामध्ये जे जाड भाग राहतो किंवा जाड कण राहतात ते सेपरेट व्हायला मदत होती. आणि modak बनवताना किंवा मोदकाचा डो बनवताना आपल्याला जास्त मेहनत घेण्याची गरज पडत नाही, पटकन डो तयार होतो. हे संपूर्ण पावडर चाळून झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता बिस्किटाचे जाड जे कण आहेत ते चाळणीमध्ये सेपरेट झालेले आहेत. त्यामुळे बॅटर तुम्ही चाळून घेतलं तर बेटर राहील. आता हे चाळून झालंय, आपण डायरेक्ट आता याचा डो तयार करून घेऊया. डो तयार करून घेण्यासाठी काय करायचं, खूप अवघड अशी काहीच प्रोसेस नाही. फक्त यामध्ये अर्धा चमचा किंवा 2-3 थेंब तुपाचे टाकायचे आणि त्यामध्ये थोडं थोडं करून दूध टाकायचं. दूध हे फ्रीजमधलं नसावं, ते रूम टेम्परेचरवरचं असावं. आणि दूध टाकताना एकदाच दूध टाकायचं नाही, जसं लागेल तसं दूध घ्यायचं. घट्ट असा डो आपल्याला त्याचा तयार करून घ्यायचा आहे. छोट्या चमच्याने 6-7 चमचे दुधामध्ये सुद्धा हा डो तयार होतो. हा डो जास्त घासून मळायची सुद्धा गरज नाही, कारण बिस्किटामध्ये आधीच तूप असतं, बिस्किट मऊ असतात, त्यामुळे डो सुद्धा मऊ तयार होतो. आता इथे डो तयार आहे, सारण तयार आहे. आपण लगेच modak बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथं मोदकाचा साशा घेतलेला आहे. तुम्हाला मोदकाचा साशा ओपन करून दाखवते. यामध्येच आपल्याला modak बनवायचा आहे. त्यासाठी हातामध्ये छोटासा डो घ्यायचा आणि तो मोदकामध्ये आतमध्ये टाकायचा. आतमध्ये टाकताना बोटाच्या साहाय्याने तो आतमध्ये प्रेस करायचा आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित डो लावून घ्यायचा. तुम्हाला मी दाखवते, एक बोटाने मी व्यवस्थित डो सगळ्या बाजूनी प्रेस करते. साशामध्ये उंडा भरताना एक काळजी घ्यायची की तो सगळ्या बाजूनी सारखा लागेल, कुठेही त्याला चीर जाता कामा नये किंवा तो ओपन राहता कामा नये, नाहीतर modak फुटायची शक्यता असते. इथे सगळ्या बाजूनी डो लावून झालाय. आता यामध्ये आपण सारण भरूया. त्यासाठी थोडंसं सारण हातामध्ये घ्यायचं आणि त्याचा एक छोटासा गोळा बनवून यामध्ये तो भरायचा. या पद्धतीने बघा अगदी सहज भरल्या जात आहे. आता बोटाने थोडंसं दाबून एकदम ठासून असा modak भरायचा, म्हणजे मोदकामध्ये भरपूर सारण दिसेल आणि आतमध्ये खाताना ती क्रीम सुद्धा छान लागेल. मोदकामध्ये सारण भरून झाल्यानंतर हातामध्ये थोडासा अजून डो घेऊन मोदकाची वरची बाजू आपल्याला पॅक करून घ्यायची अशा पद्धतीने. आणि इथे modak आपला तयार आहे. मी तुम्हाला हा modak ओपन करून दाखवते. बघा किती सुंदर दिसतोय, अगदी सुरेख कलर सुद्धा छान आलाय आणि modak कुठेही तुटला नाही किंवा त्याला चीर गेली नाही. एकदम मस्त आणि व्यवस्थित असा modak तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय. हा डिशमध्ये काढूया. याच पद्धतीने आपण सगळे modak बनवणार आहोत. इथे सेकंड modak सुद्धा तयार झालाय आणि तोही साशामधून सहज निघतोय.
अशाच पद्धतीने मी सगळे मोदक इथे तयार करून घेतले आहे. किती सुंदर दिसत आहेत आणि चवीला सुद्धा ते तितकेच छान लागतात, एकदम चॉकलेट सारखे. आणि त्यामध्ये आपण क्रीमचं सारण सुद्धा ठासून भरलं आहे. आपण हा मोदक कट करून पाहूया. तुम्ही पाहू शकता इथे मी सुरीच्या साहाय्याने मोदक कट करत आहे आणि अगदी सहज तो कट होत आहे, कारण मोदक तेवढा सॉफ्ट झाला आहे आणि त्यामध्ये क्रीम सुद्धा आतमध्ये ठासून भरलेले आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती सुरेख दिसत आहे. याच पद्धतीने हे सगळे मोदक तुम्ही बनवू शकता. बनवायला अगदी सहज बनतात, कसलाही मोठा खटाटोप नाही, मेहनत नाही, खूप जास्त साहित्य नाही. फक्त 2 ओरिओ बिस्किटच्या पुड्यांपासून हे मोदक आपण बनवले आहेत. तर तुम्ही सुद्धा ही मोदकाची रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा आणि Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.